नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. vidhansabha निवडणुकीचे मतदान होण्यासाठी अवघे 4 दिवस उरले असताना मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांना जबर धक्का बसला आहे. मनसेचे नांदगाव vidhansabha मतदारसंघातील उमेदवार अकबर सोनावाला यांनी थेट उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपाला बिनशर्त पाठिंबा देणारा राज ठाकरे यांचा पक्ष vidhansabha निवडणूक स्वबळावर लढवत आहे. राज ठाकरे यांचे चिरंजीव देखील निवडणुकीच्या मैदानात आहेत. मनसेनं नाशिकमधील नांदगावमधून अकबर सोनावाला या मुस्लिम कार्यकर्त्याला रिंगणात उतरवलं होतं. मात्र मतदान काही दिवसांवर असताना त्यांनी मनसेला जय महाराष्ट्र केला आहे. सोनावाला यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची मशाल हाती घेतली आहे. नांदगावमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून गणेश धात्रक मैदानात आहेत, तर शिंदे गटाचे सुहास कांदे निवडणूक लढवत आहेत. तर छगन भुजबळ यांचे पुतणे समीर भुजबळ यांनी अपक्ष अर्ज भरून प्रमुख पक्षांच्या उमेदवारांसमोर आव्हान निर्माण केले आहे. नांदगावमध्ये उद्धव ठाकरे यांची नुकतीच जाहीर सभा झाली. या सभेत गणेश धात्रक यांनी मनसेचे उमेदवार अकबर सोनावाला यांच्या प्रवेशाची घोषणा करून सर्वांनाच धक्का दिलाय. त्यामुळे आता इथं मनसेचा अधिकृत उमेदवारच राहिलेला नाही. अशा परिस्थितीत राज ठाकरे कोणाला पाठिंबा देणार याविषयी उत्सुकता निर्माण झाली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.